श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 529. सविता येथे नागनाथाच्या देवळात मुक्काम. सर्वज्ञ उठले, सविता येथे आले. महादेव पाठक गावाला गेले. सर्वज्ञांना नागनाथाच्या देवळातील सभा मंडपात आसन झाले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भक्ती करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची सेवा करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या एक तास तरी धून करा. श्री गो कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.